भिवंडीत पावसाची दमदार हजेरी, सखल भागांसोबतच बाजारपेठेत शिरले पाणी. सकाळपासूनच अंधारल्यानंतर भिवंडी शहरात पावसाने दमदार हजेरी लावली आहे. सकाळपासून पावसाची रिपरिप सुरू होती. त्यानंतर पावसाचा जोर वाढला. त्यामुळे अनेक रस्त्यांवर सखल भागात त्यासोबत बाजारपेठ, भाजी मार्केट, तीन बत्ती या रहदारीने गजबजलेल्या भागात दीड ते दोन फूट पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. तीन बत्ती भाजी मार्केट परिसरातून मोठा नाला असून त्याची सफाई न झाल्यानं या भागात दरवर्षी दुकानदारांसह ग्राहकांना पाण्यातून वाट काढावी लागते. सकाळची वेळ असल्यानं घाऊक भाजी मार्केटमध्ये खरेदीसाठी किरकोळ विक्रेते येत असतात. या भागात पाणी साचल्यानं अनेकांचा खोळंबा होतोय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.